तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. तर इथे मी किचनमध्ये आलेली आहे आणि इथे ज्ञानेश आणि सोनपरी तर या दोघांची खूप मस्ती चालू आहे. दोघंही खूप छान मस्त खेळतात आणि ज्ञानेशला सोनपरीबरोबर खेळायला खूप आवडतं. तसंही आज सुट्ट तसंही आज ज्ञानेश शाळेत गेले नाही कारण त्याचे पाय दुखत होते म्हणून. तर तुम्ही इथे बघू शकता की आज आपण काय करणार आहोत. तर मी आज सिम्पल अशा पद्धतीने डाळ खिचडी करणार आहे. तर संध्याकाळची वेळ आहे म्हणून मी माझ्यासाठी ग्रीन टी, ज्ञानेशसाठी ब्लॅक टी केलेला आहे. इथे एका कुकरमध्ये मी डाळीची प्लेट ॲड केलेली आहे आणि दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि डाळ खिचडी करण्यासाठी तुम्ही बघितलं असेल की शक्यतो रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये आपलं बासमती राईस वापरला जातो. बासमती राईस किंवा बिर्याणी बासमती राईस वापरला जातो किंवा इंडिया गेट हा राईस वापरला जातो. तर इथे मी बासमती राईस किंवा इंडिया गेट किंवा बिर्याणी बासमती राईस न वापरता आपण जो डेली यूज म्हणजे भात करण्यासाठी जो तांदूळ वापरतो मी त्याच तांदळाचा वापर केलेला आहे. हे तांदूळ मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे तांदूळ मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत आणि <clears throat> त्यामध्ये व्यवस्थित एक ग्ला एक ते दीड ग्लास पाणी ॲड करून तो डबा मी या कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. त्या डब्यावरती झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि गॅस ऑन करून मोठ्या गॅसवरती मी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता त्या हे जे कुकरचं झाकण आहे या कुकरच्या झाकणावरती जी शिट्टी आहे शिट्टीच्या बाजूला खूप काळं काळं पडलेलं आहे आणि आतमध्ये तुम्ही कुकर पण बघितला असेल की तो थोडाफार काळा पडलेला आहे. त्याचं कारण म्हणजे असं की मी ह्या कुकरमध्ये दोनदा पोपटी केली होती. एकदा चिकन पोपटी केली होती आणि एकदा कोलंबी पोपटी केली होती. त्या पोपटीमुळे माझा कुकर थोडा काळा पडलेला आहे. एकीकडे ज्ञानेश झाडांना छान मस्त स्प्रे मारतोय. तर त्याचा खेळून झालेला आहे आणि त्याने सोनपरीला केजमध्ये ठेवलेलं आहे कारण तिला पण भूक लागलेली आहे. तर ती ती आता तिचं फूड खाते आणि मग ज्ञानेशने इथे झाडांना स्प्रे मारायला सुरुवात केलेली आहे आणि त्याला ज्ञानेशला जेव्हाही कधी वेळ भेटतो तेव्हा तो स्प्रेची बॉटल घेतो आणि झाडांना छान मस्त पाण्याने स्प्रे मारत असतो. तर इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही जी मुगाची डाळ आहे तर ही मुगाची डाळ गावठी मुगाची डाळ आहे. एका बाउलमध्ये मी दीड वाटी मुगाची डाळ ट्रान्सफर केलेली आहे. आता डाळ खिचडी करण्यासाठी तुम्ही तुरीची डाळ घेऊ शकतात, प्लस मुगाची डाळ घेऊ शकतात, मसुराची डाळ घेऊ शकतात. इवन तुम्ही त्यामध्ये तुम्ही चण्याची डाळसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. समजा मी मुगाची डाळ घेतलेली आहे तर या मुगाच्या डाळीमध्ये तुम्ही थोडी चण्याची डाळसुद्धा ॲड ॲड करू शकतात. खूप छान मस्त असा फ्लेवर येतो, नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
तर इथे कारण मी चण्याची डाळ टाकूनसुद्धा खूप वेळा डाळ खिचडी केलेली आहे. तर ही डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं ही डाळ पाण्यामध्ये छान मस्त भिजत ठेवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक कांदा, एक टोमॅटो आणि एक बटाटा घेतलेला आहे. कारण आपण डाळ खिचडीला फोडणी देणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो आणि बटाटा कट करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकतात की मी कांदा काट कट करता करता कांद्याने पटकन खाली उडी मारली आणि तो असं गोल गोल करता करता तो खाली पडला. तर ठीक आहे, ओके. तर आता हा जो कांदा आहे आपण हा कांदा बारीक चिरून घेऊया. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की इथे मी ही जी डाळ खिचडी करते, तर ही जी डाळ खिचडी आहे तर अगदी आपण सोप्या अशा पद्धतीने आणि अगदी झटपट अगदी घरच्या घरी आणि मुलांना तुम्ही अशा पद्धतीने जर डाळ खिचडी करून दिली तर मुलं आवडीने खातील. इवन तुम्हाला सांगते की मम्मी पुन्हा करशील का गं. तर ही जी डाळ खिचडी आहे तर डाळ खिचडी करण्याची खूप मोठी प्रोसेस असते. तुम्हालाही माहिती असेल की आधी आपण राईस स्टीम राईस करून घेतो, नंतर डाळ शिजवतो. डाळ शिजून झाल्यानंतर पुन्हा आपण कुकरमध्ये कांदा टोमॅटोची फोडणी वगैरे देतो, कांदा टोमॅटो लसूणाची फोडणी देतो आणि मग त्यामध्ये आपण स्टीम राईस ॲड करतो. आणि खरं म्हणजे डाळ हे डाळ आणि राईस आधी शिजून घेतो आणि नंतर मग ते आपण एका कुकरमध्ये कांदा टोमॅटो ॲड करून मग आपण ती फोडणी देतो आणि मग पुन्हा आपण एक शिट्टी देतो. ही सगळी मोठी प्रोसेस आहे. तर आपण हीच जी प्रोसेस आहे ना, हीच थोडी प्रोसेस आपण कमी करणार आहोत. तर कधी कधी जर आपल्याकडे रात्रीचं डाळ भात राहिलं असेल ना, तर तेव्हाही तुम्ही ही प्रोसेस नक्की करू शकता. कारण मुलांना दुसऱ्या दिवशी नुसतं डाळ भात खायचा खूप कंटाळा आलेला असतो. तर तुम्ही सेम कुकरमध्ये तुम्ही अशा पद्धतीने कांदा टोमॅटो बटाटा कट करून तुम्ही फोडणी देऊन त्याचंही तुम्ही डाळ खिचडी करू शकतात. आणि माझ्याही बाबतीत कधी कधी असं होतं की मी रात्री डाळ भात केली असेल तर सकाळी ते डाळ भात उरतं, मग त्या डाळ भाताचं करायचं काय? तर कधी कधी आम्ही असंही डाळ भात खाऊन घेतो, पण कधी कधी खरं डाळ भात खायचा खूप कंटाळा येतो, काहीतरी वेगळं खायचं असतं. मग त्यावेळेस मी सेम कांदा टोमॅटोची फोडणी देऊन मस्त अशी तिखट आणि झणझणीत डाळ खिचडी करते आणि आम्ही खाऊन घेतो. गरम गरम डाळ खिचडी खायला खूप छान वाटतं. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक कांदा, एक बटाटा, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना, सगळ्यांच्या बाबतीत ज्याही गृहिणी आहेत तर त्या सगळ्याच गृहिणी जेवण करताना ज्या कट ज्या काही गोष्टी कटिंग करायच्या आहेत तर त्या आधी पटापट कटिंग करून घेतात आणि सगळ्या वस्तू म्हणजे ज्या आपल्या वस्तू हव्या ज्या कटिंग करायच्या त्या कटिंग करून झाल्यानंतर आपण फोडणी द्यायला मोकळे असतो नाही. तर सगळ्या म्हणजे सगळ्या गृहिणी सेम प्रोसेस फॉलो करतात. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, गॅस ऑन करून त्यावरती कुकर ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल ॲड करून आपल्याला हे ऑइल गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बारीक केलेला आहे. आता या बारीक गॅसवरती, मंद गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे बघा, कारण तेल जास्त गरम झालं होतं म्हणून मी गॅस बारीक केलेला आहे. इथे आपल्याला जिरं राई ॲड करायची आहे आणि जिरं राई ॲड केल्यानंतर आपण यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. कांदा ॲड करण्यापूर्वी पटकन माझ्या लक्षात आलं की अरे आपण लसूण ॲडच नाही केलं. तर इथे मी लसणाच्या दोन अशा मोठ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पकडीच्या साहाय्याने त्या अशा बारीक मस्त टेचून घेतलेल्या आहेत आणि त्या पटकन टेचल्या जातात. आता दोन लसणाच्या पाकळ्या ॲड केल्यानंतर आपण मस्त कढीपत्ता ॲड करूया. तर हा जो कढीपत्ता आहे हा माझ्या झाडावरचा कढीपत्ता आहे. तर खूप छान वाटतं की झाडावरचा असा ताजा ताजा कढीपत्ता तोडून म्हणजे भाजीला किंवा खिच डाळ खिचडीला फोडणी देताना खूप छान वाटतं. कढीपत्ता ॲड केल्यानंतर मी ते एक चमचा म्हणजे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आणि एक लक्षात ठेवा की मी जो स्टीम राईस केला होता त्या स्टीम राईसमध्ये मी अगदी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही डाळ आणि भात, डाळ खिचडी करताना डाळ आणि भातामध्ये मिठाचं प्रमाण म्हणजे व्यवस्थित ठेवा, जेणेकरून मग कधी कधी काय होतं डाळीमध्ये जास्त मीठ असतं आणि मग भातात पण जास्त मीठ असतं. अशाने काय होतं माहिती आहे, ख डाळ खिचडी खारट खारट होण्याची खूप शक्यता असते. किंवा तुम्ही भातामध्ये आणि डाळीमध्ये मीठ न टाकता तुम्ही जेव्हा तुम्ही डाळ खिचडी करताना जी फोडणी देतात तेव्हा तुम्ही मीठ ॲड करा. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी हळ का याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो ॲड करून इथे मी हळद, गरम मसाला, लाल तिखट ॲड केलेलं आहे. आणि ही जी लाल तिखट आहे तर मी इथे दोन चमचे लाल तिखट ॲड केलेली आहे आणि हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जशी डाळ खिचडी म्हणजे तिखट हवी त्यानुसार तुम्ही मसाला ॲड करू शकता. तर तुम्हाला मसाला नको ह नको असेल तर तुम्ही तिथे मिरचीसुद्धा ॲड करू शकतात. तर इथे मी टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो ॲड करून मी इथे बटाटा ॲड केलेला आहे. आता मी तुम्हाला सांगेल की डाळ खिचडीमध्ये कोणी बटाटा टाकतं का, तर मी तुम्हाला सांगेल की मी बटाटा टाकलेला आहे, कारण या बटाट्यामुळे खूप छान मस्त चव येऊन जाते. मुळात मु मुळात मुगाची डाळ आणि बटाटा, तर हे जेव्हा हे हे दोन्ही गोष्टी जेव्हा मऊ शिजतात ना, तेव्हा तुम्ही ती डाळ नक्की टेस्ट करून बघा, खूप छान लागते. तर मी कधी कधी सेम हे प कधी कधी डाळ करताना मी कधी कधी ना तिखट डाळ करते ज्ञानेशसाठी, त्यामध्ये मी बटाटा टाकते. ज्ञानेश डाळ भात आवडीने खातो. तर तुम्ही इथे बघू शकता पंधरा मिनटं झालेली आहेत. आता ही जी मुगाची डाळ आहे, मुगाची डाळसुद्धा आपल्याला ट्रान्सफर करायची आहे कुकरमध्ये. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यांना आश्चर्य वाटत असेल की अरे डाळ खिचडीमध्ये कधी क कधी कुठे बटाटा असतो का? तर नसतो बटाटा, पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. कारण मुगाची डाळ असू दे, तुरीची डाळ असू दे किंवा आपली मसुराची डाळ असू दे, त्याच्यामध्ये तुम्ही हा बटाटा टाकून डाळ खिचडी नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी असे, म्हणजे ती जी डाळ आहे ती खूप टेस्टी अशी लागते असं. आणि डाळ खिचडी मुलं तर तसंही मुलं डाळ खिचडी ही खूप आवडीने खातील. तर इथे मी दोन चमचे सॉरी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, झाकण लावून घेतलेलं आहे. मोठ्या गॅसवरती मी छान मस्त अशा चार शिट्ट्या काढून घेणार आहे. आता डाळ करणारे तीन शिट्ट्या खूप काफी असतात, पण इथे मी चार शिट्ट्या का देणार आहे, कारण मुगाची डाळ आणि बटाटा आपला खूप मऊ शिजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपलं स्टीम राईस तयार झालेलं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात की स्टीम राईस करण्यासाठी मी कुकरमध्ये हा डबा ठेवला होता, तर त्यातला बराचसा राईस खाली पाण्यामध्ये सांडलेलं आहे. आता मी हा जो राईस आहे, तर मी आता हा जो राईस आहे फेकून न देता, डिस्कार्ड न करता त्याचाही मी वापर करणार आहे. तर बघा मी काय करणार आहे आता. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि चहा गाळायची जी गाळणी आहे त्या गाळणीने मी हा राईस छान मस्त असा गाळून घेतलेला आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी जो कुकर आहे कुकरमध्ये म्हणजे तो जो राईस आहे तो खूप छान मस्त सॉफ्ट आणि मऊ शिजलेला आहे. आणि माझ्यासाठी अन्न हे परब्रह्म आहे, त्यामुळे मी हे अन्न वाया अजिबात घालून देणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात की ज्ञानेश ड्रॉइंग करत होता आणि त्यांनी नवीन ड्रॉइंगची बुक काढलेली आहे. तर आणि ज्ञानेशचे हँडरायटिंग खूप छान आहे मुळात. तर त्यांनी त्याचं अक्षर खूप छान आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जेव्हाही आपली जे जेव्हाही आपली जे मुलं असतात म्हणजे आपण त्यांना काहीही म्हणजे न शिकवता जेव्हा ते एखादं काम चांगलं करतात. आता हँडरायटिंग हे त्याचं त्यानेच केलेलं आहे, मी त्याला शिकवलंच नाही मुळात की कसं लिहायचं. हां, मी त्याचा अभ्यास घेते की अभ्यास घेते मी त्याचा इतर सगळ्याच ऑल विषयांचा अभ्यास घेते, पण हां लिहायचं कसं, त्याला असं वळण द्यायचं तसं वळण द्यायचं हे मी त्याला कधी शिकवलं नाही. पण हां, तो शाळेत जातो, क्लासला जातो, पण तो तो स्वतःहून व्यवस्थित अक्षर काढायला शिकलेला आहे. आणि जेव्हाही आपण म्हणजे एखादी चांगली गोष्ट न शिकवता जेव्हा मुलं स्वतःहून एक्सेप्ट करतात करतात स्वतःहून, तेव्हा तो एक, आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला समजतं की अरे आपल्या मुलांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, तेव्हा आपल्याला आपल्या मुलाचा खूप अभिमानच वाटतो. सेम तसंच आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आता मी गॅस बंद केलेला आहे आणि कुकर थंड झालेला आहे. आपण झाकण काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकतात की आपली ही जी डाळ आहे खूप छान मस्त अशी मऊ शिजलेली आहे. आता आपल्याला बघा काय करायचं आहे. तर इथे मी पावभाजी स्मॅश करण्याचा जो स्मॅशर आहे तुम्ही बघू शकतात हे, तर आता मी याच्याने पूर्णपणे हे स्मॅश करून घेणार आहे. आपल्याला जो बटाटा असतो तो बटाटा पूर्णपणे आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे आणि डाळ पण खूप छान अशी आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित स्मॅश करून घेतलेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. आता हे स्मॅश करून झाल्यानंतर इथे मी साईडला एक वाटी भरून फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. आता हे जे फ्रोझन वाटाणे आहेत ते थंडीचा महिना आहे, थंडीच्या महिन्यामध्ये मटाच्या शेंगा खूप स्वस्त असतात. तर मी अगदी दोन अडीच किलो मटाच्या शेंगा आणून त्या शेंगा सोलून त्यातले वाटाणे एका डब्यामध्ये स्टोअर करून ते मी फ्रीजरमध्ये ठेवते. तर ते माझ्यासाठी फ्रोझन वाटाणे आहेत. तुम्हीसुद्धा ही पद्धत नक्की फॉलो करा. आणि हे जे वाटाणे आहेत फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर अगदी तुम्ही वर्षभर हे फ्रोझन वाटाणे वापरू शकता. मी सेम तसंच तीच पद्धत फॉलो करते. मला पूर्ण वर्षभर हे फ्रोझन वाटाणे पुरत नाही, पण हां मी एवढं सांगेल की पाच महिने सहा महिने हे फ्रोझन वाटाणे मला फ्रोझन वाटाणे मला आरामात पुरतात. आणि फ्रोझन वाटाणा असा आहे की ना कुठलीही भाजी असू दे त्याच्यामध्ये तुम्ही फ्रोझन वाटाणा टाकू शकता. अगदी खिचडी भात करायचा आहे, टाकला फ्रोझन वाटाणा. चला नुसती भाजीला काही नाही आहे, फक्त बटाटा आहे, टाकला बटाण्यामध्ये फो फ्रोझन वाटाणा. हे ऑप्शनल आहे, हे खूप छान वाटतं. म्हणून तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की फ्रोझन वाटाणा स्टोअर करू शकतात. तर इथे मी दोन ग्लास पाणी ॲड करून छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि आपण जो राईस स्टीम राईस करून घेतला तो स्टीम राईस यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे.
व्यवस्थित ॲड करून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही अशी एक उकळी आणून देऊ शकतात किंवा कुकरचं झाकण लावून तुम्ही एक शिट्टी काढून घेऊ शकता. तर मी सेम इथे गॅस ऑन केलेला आहे आणि कुकरला मी फक्त एकच शिट्टी देणार आहे. एक शिट्टी झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला इथे कुकर थंड झालेला आहे. तर इथे आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली डाळ खिचडी खूप छान दिसते आणि अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर गाईज तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने डाळ खिचडी नक्की ट्राय करून बघा. ज्ञानेशला डाळ खिचडी खूप आवडते, तर मलाही खूप आवडते. मी आज अगदी झणझणीत आणि तिखट अशा पद्धतीने ही डाळ खिचडी केलेली आहे. तर आता या आपण यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू शकतो. आणि मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला काही व्हेजिटेबल्स यामध्ये ॲड करायच्या असतील तर तुम्ही व्हेजिटेबल ॲड करून एक शिट्टी देऊ शकता. तुम्हाला ज्या व्हेज व्हेजिटेबल आवडतात त्या अगदी ते बारीक चिरून घ्यायचे आहेत व्हेजिटेबल आणि मग ॲड करायचे आहेत. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये त्यावर एक बाउल ठेवलेला आहे आणि आपण ही डाळ खिचडी या बाउलमध्ये ट्रान्सफर करत आहोत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर गाईज तुम्ही बघितलं असेल इथे मी ही डाळ खिचडी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे, वरतून कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि तुम्ही यासोबत तुम्ही पापड, लोणचं किंवा तळ आपली जी सुकवलेली जी मिरची असते ती तुम्ही याबरोबर खाऊ शकतात. नक्की ट्राय करा अशा पद्धतीची डाळ खिचडी खूप छान लागतात. आपण याच्या ही डाळ खिचडी करताना आपण कुठली प्रोसेस स्किप केलेली आहे, तर जे कांदा टोमॅटो आपण नंतर टाकतो ते मी डाळ शिजवतानाच टाकलेली आहे. ही पद्धत मी थोडी स्किप केलेली आहे. नक्की ट्राय करा तुम्ही डाळ खिचडी.